आज अग्नेयने त्याच्या स्टडी रूम मधूनच त्याचं पूर्ण काम हँडल केलेलं. सियाची तब्येत बघता तो मेन्शन मधून कुठेही गेला नव्हता. डॉक्टरांशी बोलून झालं होतं त्याचं. त्यांनी तिला थोडा टाइम द्यायला लावलेला, तिच्या कलेने घ्यायला लावलेलं. पण तिच्या ह्याच कला किती अंगाशी येत आहेत हे त्या डॉक्टरला कोण सांगणार ना. असो, ज्याचं दुःख त्याच्याच पाशी. पण तरी ह्यावेळी आयुष्यात पहिल्यांदा त्याने त्याच्या कामापेक्षा जास्त कशाला तरी प्राधान्य दिलं होतं. आणि ती कोणी अशी तशी व्यक्तीही नव्हती ना, ती तर त्याची क्वीन होती. म्हणूनच तिची तब्येत त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाची होती. मुळात तीच त्याच्यासाठी सर्वात महत्वाची झालेली. आरवही सकाळी रागातच जो ऑफिसला गेलेला तो रात्री उशिराच आला. त्याचा राग म्हणजे अग्नेयच्या विरुद्ध गणित होतं. दोन्ही भावांना प्रचंड राग असला तरी आरवचा राग म्हणजे दिवाळीतल्या फटाकडीसारखा, माचीस लावली की लगेच भडका उडायचा. पण अग्नेयचं तसं नव्हतं. तो त्याच्या दुश्मनांचाही अगदी खोलवर विचार करून त्यांना तडपवून तडपवून मारायचा. आज तर घरात कोणाचाच मूड ठीक नव्हता, अगदी नित्याचाही. सकाळी झाल्या प्रकरणानंतर ती तिच्या मॉमशी तर मॉर्निंग पासून एका शब्दाने देखील बोलली नव्हती. त्यात आरवचं वागणंही तिला दुखावून गेलेलं. असं तर त्याच्या कोणत्या गोष्टीने तिला फरक नाही पडायचा, पण तरी त्याचा प्रत्येक वेळी ते या घरात आश्रित आहे हे तिला भासवून देणं तिच्या मनाला लागायचं. तिने आणि रमेशने देविकाला इथून जाण्यासाठी किती समजावलं, पण ती लोभी बाई ऐकेल तर शपथ ना. नित्याचं आज कशातच मन लागत नसल्याने ती तरी कॉलेजलाही न जाता दिवसभर सियासोबत होती. पहिल्यांदा तिच्या भाईने तिला एखादं काम दिलेलं, मग ती त्याला नाही बोलण्याचा प्रश्नच येत नव्हता. सकाळच्या वादानंतर आजचा पूर्ण दिवस ज्याचा त्याचा पूर्ण तणावातच गेलेला. त्यात अग्नेय मेन्शनमध्ये आहे म्हटल्यावर कोणाच्या श्वासाचाही आवाज बाहेर पडणार नव्हता. अग्नेय त्याच्या कामामधून टाइम काढत 2-3 वेळा सियाला भेटून आलेला, पण तोही मुद्दामून ती झोपल्यावरच येत होता. एक मन तिच्यावर रागवलेलं तर दुसरं काळजीत नुसतं झुरत होतं. नित्या, तू झोपली का? सियाने कूस वळवत तिच्या बाजूला झोपलेल्या नित्याकडे पाहिलं. नाही ताई, तुला काही हवे आहे का? की कसला त्रास होतोय तुला?
थांब, मी भाईला बोलवते. नित्या गडबडून लगेच उठून बसली. त्या लेकराला तर कालच्या घटनेनंतर जणू धडकीच बसलेली. नित्या, नाही अगं, मला कसला त्रास नाही होत आहे. तिला इतकं बावरलेलं बघून सियाही पटकन उठून बसली. नाहीतर या बयेने पुढच्या मिनिटालाच पूर्ण अग्निहोत्री मेन्शनला जागं केलं असतं. मग काय झालं? ती ठीक आहे बघून नित्याने निश्वास सोडला. नाहीतर आजची रात्रही हिच्या अंगातली मोंजलिका जागी होते की काय असं वाटलं तिला. ते मला, सियाला तिला कसं सांगायचं तेच कळेना. ती तिच्यापेक्षा वयाने लहान होती आणि तिला या गोष्टी सांगणं तिला योग्यही वाटत नव्हतं. पण सध्या ती तिच्या या हतबल झालेल्या हृदयासमोर मजबूर होती. ताई, तुला भूक लागलीये का? थांब, मी कुकला तुझ्यासाठी काहीतरी हलकं फुलकं बनवायला सांगते. तुला सूप चालेल का? नित्या स्वतःचेच तर्क वितर्क लावत परत उठायला जाणार तोच सियाने तिला पुन्हा अडवलं. या मुलीचं एक विमान सारखं सारखं टेक ऑफ घ्यायच्याच तयारीत होतं. पण तिची तरी काय चूक म्हणा. एकतर ही बया तिला पटकन काही सांगेना आणि तिकडे त्या ध्यानाला स्वतःच्या वहिनीची किती सेवा करू असं झालेलं. अगं माझा ऐकून तर घे, मला तुझ्या भाईकडे जायचं आहे. सियाने पूर्ण हिंमत एकवटून खाली मान घालून भरलेल्या आवाजात एका दमात सांगून टाकलं. आधीच आजीच्या बोलण्यात येऊन आपण चूक केलेली, त्यात नंतर हायपर होऊन त्याला अजून त्रास दिल्यासारखं वाटत होतं तिला. त्याचे ते लाल झालेले डोळे तिच्या नजरेसमोरून जायचं नावच घेत नव्हते. तो किती थकलाय हे त्याचा चेहरा जणू तिला ओरडून ओरडून सांगत होता. काय भाईकडे? अगं जिथे सगळे त्या वाघापासून पळतात तिथे तुला त्याच्याजवळ का जायचं आहे? नित्या तर घाबरून तिच्या वहिनीकडे बघतच राहिली. आज पहिल्यांदा कोणीतरी अग्नेयला भेटण्यासाठी इतकं उत्सुक असलेलं बघून त्या जीवाला आश्चर्य वाटणं साहजिकच होतं. नित्या प्लीज, आता सिया तिला कसं समजावणार ना? हे धडधडणारं हृदय जोपर्यंत त्याला बघणार नाही तोपर्यंत काही शांत होणार नाही म्हणून. ताई, तुला भाईची आठवण येतेय का? तिचा कोमेजलेला चेहरा बघून नित्याने तिचा हात पकडून प्रेमाने विचारलं. हे प्रेम, ही ओढ, या भावना नित्याला कळत नसल्या तरी त्या भावनांचा ती पुरेपूर आदर मात्र करत होती.
तिच्या प्रश्नावर सियाने डोळ्यातलं पाणी अडवत फक्त होकारार्थी मान हलवली. ताई, अगं पण दादाची रूम तर 5th फ्लोअरवर आहे आणि त्या फ्लोअरवर जायची कोणालाच परमिशन नाही. नित्याला तर अग्नेयच्या नावानेच कापरं भरायला लागलेलं. नित्या प्लीज ना, मला मला त्यांच्या जवळ जायचंय, प्लीज. सियाने भरलेल्या डोळ्यांनी तिचा हात पकडला. तसं तिला सियाचं अंग गरम जाणवलं. ताई, अगं तुझं अंग तर गरम झालंय. नित्याने घाबरून तिच्या गळ्यावर आणि कपाळावर काळजीने हात ठेवून तिचं टेम्परेचर चेक केलं. नित्या प्लीज. पण सियाला आता या सर्व गोष्टींशी काहीच घेणं देणं नव्हतं. तिला आत्ता ह्या क्षणी फक्त त्याच्या जवळ जायचं होतं. तो हवे होता तिला आता. ती झोपलेली असता तो येऊन गेल्याचं नित्याने सांगितलेलं तिला, पण आत्ता त्याला पाहिल्याशिवाय तिचा जीव शांत बसणार नव्हता. बरं ठीक आहे, पण मी तुला त्याच्या रूमच्या डोअरपाशी सोडेन. जर भाईला कळालं ना मी तुला घेऊन आले तर तो तर मला सोडतच नसतो. नित्याच्या चेहऱ्यावरच्या उडालेल्या रंगावरून स्पष्ट दिसत होतं की ती अग्नेयाला किती घाबरते ते. खरंच या राक्षसाने तर या घरातही आतंक माजवून ठेवलाय. हे लेकरूही किती ते घाबरतं ह्यांना. सियाला एक क्षण नित्याची दयाच आली. पण हे कोण बोलतंय बघा तरी. जी जी स्वतः त्याला घाबरते ती महान व्यक्ती. पण तिची तरी काय चूक म्हणा. त्या वाघाची दहाडच अशी होती की त्याला कोणीही घाबरेलच. नित्या रात्रीच्या 1 वाजता लिफ्टने सियाला 5th फ्लोअरवर घेऊन आली आणि तिने तिला अग्नेयच्या रूमच्या बाहेर सोडलं. आधीच ही बया इतकी अशक्त आहे, त्यातही हिला रात्रभर या मेन्शनभर फिरायचे डोहाळे लागलेत वाटतं. मगाचपासून तर त्याच्याकडे जायला हिचा जीव चाललेला, पण आत्ता बघा त्याच्या रूमच्या बाहेर आल्यावर तोच जीव जायची वेळ आलेली. म्हणजे त्याची भीतीही वाटत होती आणि जवळही तोच हवे होता. खरंच खरंच हे एक अजब रसायन होतं. सियाने एक मोठा श्वास सोडत आधी स्वतःला शांत केलं आणि पूर्ण हिंमत एकवटून घाबरत का असेना त्याचा डोर ढकलला. पण हे काय, साहेबांचा डोअर तर आतून बंद होता. ते बघून सियाचे डोळे काटोकाट भरून आले. नित्या लिफ्टजवळ उभा राहून शांततेत बघत होती. सियाची अग्नेयला भेटण्याची तगमग बघून तिलाही सियासाठी वाईट वाटलं.
अहो प्लीज. सिया डोअरला डोकं टेकवून अगदी हळव्या स्वरात ओठातच पुटपुटली. तसा पुढच्या क्षणी तो डोअर आपोआप ओपन झाला. ते बघून नित्या हसतच माघारी फिरली. त्या रूमचा डोअर ओपन होताच हवेची थंड लाट सियाच्या सर्वांगाला क्षणातच गोठवून गेली आणि तिने अंग आकसून घेतलं. कदाचित त्याच्या रूमचं टेम्परेचर खूप म्हणजे खूप थंड होतं आणि का नसणार ना, त्या भडकलेल्या मेंदूला थंड करायला बर्फाचीच तर गरज होती. सियाने तिचे ओठ घट्ट दुमडून त्या रूममध्ये हलकं वाकून पाहिलं तर सगळीकडे डीम लाईटचा अगदी हलका प्रकाश पसरलेला. ती हाताची मूठ नाईट ड्रेसवर घट्ट आवळत जशी रूमच्या आत आली तसा तो डोअर परत बंद झाला. तशी सिया दचकलीच. अहो, तो तिला दिसत नसल्याने तिने घाबरून आधी त्याला साद घातली. त्या डीम प्रकाशात तिला त्याची रूम एवढी नीटशी कळत नव्हती, पण तिचे भरलेले डोळे मात्र त्या अंधाराला चिरत जाऊन त्याला शोधत होते. त्याची रूम कमालीची मोठी असल्याने तिला तो नक्की कुठे असेल काहीच कळत नव्हतं. ती कशी बशी त्याच्या बेडपाशी आली, पण तो तिथेही नाही बघून तिचा हिरमोड झाला आणि तिला अजूनच भरून आलं. अहो प्लीज ना. आता मात्र तिला खूप रडू येऊ लागलं आणि ती चेहरा ओंजळीत घेऊन तिथेच उभा राहून रडू लागली. त्याचं अस्तित्व तर तिला त्या रूममध्ये प्रकर्षाने जाणवत होतं, पण तरी त्याचं समोर न येणं छळत होतं तिला. त्याचं असं सतावणं तिच्यासाठी खूपच जीव घेणं होत चाललेलं. Come here. तोच त्याचा मॅग्नेटिक आवाज तिच्या कानावर पडला आणि तिने गोंधळून वर पाहिलं तर तिला त्या रूमच्या कॉर्नरला असलेल्या एका सेक्टरची लाईट थोडी ब्राईट झाल्यासारखी जाणवली, पण मध्ये ग्लासचं पार्टिशन असल्याने तिला पलीकडचं स्पष्ट दिसत नव्हतं. पण त्याचा आवाज ऐकून इथे तिचं हृदय आनंदाने उड्या मारायला लागलेलं. ती एकदम दबक्या पावलांनी त्या दिशेला गेली आणि बस, तिला फायनली तो दिसला, तिचा राक्षस, ज्यात तिचं पूर्ण जग सामावलेलं. तो सेक्टर पूर्ण ग्लासने कव्हर केलेला, त्यामुळे बाहेरची झगमगती मुंबई त्याच्या फिफ्थ फ्लोअरवरून तिला स्पष्ट दिसत होती. आणि तो समोरच्या त्या भल्या मोठ्या आराम खुर्चीत डोळे मिटून अगदी एटीत बसलेला.
एखाद्या राजालाही लाजवेल इतकी भारदस्त पर्सनॅलिटी होती त्याची. त्याचा ऑराच इतका प्रभावशाली होता की जणू तिला तिच्या आजूबाजूला त्याचं वलय जाणवू लागलं. Why are you here? ती काही बोलत नाही बघून त्याच्या मिटलेल्या डोळ्यांनीच तिला प्रश्न केला. तसा तिच्या अंगावर भीतीने सरसरून काटाच आला. खरंच खरंच त्याच्या आवाजातल्या त्या करारीपणाची तग तिला कधी सहन तरी होणार होती का? तुम्ही तुम्ही त्याच्या आवाजातला कोरडेपणा जाणवूनही हिम्मत करून ती दोन पावलं पुढे आली. त्या डीम लाईटच्या प्रकाशामध्येही लकलकणारं त्याचं ते राजलौकिक रूप बघून तिच्या हातापायातली ताकदही गेल्यासारखी वाटत होती तिला. स्पीक. भलेही तो शांत होता तरी तिच्या वाढलेल्या श्वासांची स्पंदनही त्याला बरोबर ऐकू येत होती आणि तिच्या जोरजोरात धडधडणाऱ्या हृदयाचे ठोके ती किती घाबरलीये हे त्याला स्पष्ट सांगून जात होते. पण तरी तो अजूनही शांत होता, एकदम शांत. त्याचाही जीव किती तो थकला होता. 3-4 दिवस त्याने एक क्षणही डोळे मिटले नव्हते. पण ती तर तिच्या या राक्षसाच्या रूपात पार हरवून गेलेली. तिला त्याचा हा अबोला काही केल्या सहन होणारच नव्हता. तिची एकूण एक हालचाल टिपायचा तो बंद डोळ्यांआड प्रयत्न करतच होता की पुढच्या क्षणी त्याच्या चेहऱ्यावर निव्वळ समाधान पसरलं. जणू रात्रीच्या या गडद आकाशाखाली बसून शुक्राची चांदणी गवसली होती त्याला. ह्याच तर समाधानाच्या निर्मल सुखाची त्याला अतोनात गरज होती. त्याने हळूच डोळे उघडून त्याच्या मिठीत पाहिलं तर त्याचं पाखरू भीत भीत का असेना पण त्याच्या मिठीत येऊन विसावलेलं. पण तिच्या शरीराचं वाढलेलं टेम्परेचर त्या गोठून टाकणाऱ्या एसीतही प्रकर्षाने जाणवलं त्याला. तसं त्याचं तोंड आपोआपच आकसलं गेलं. पण हे धाडस करायलाही तिने किती हिंमत केली होती हे तर तिलाच माहीत. कारण सध्या तो किती भडकलाय ह्याची अनुभूती तर त्याच्या भेदक आवाजानेच तिला दिली होती. ती त्याच्या मिठीत येताच त्या सेक्टरची लाईट आणखी डीम होऊन त्याने परत मागे टेकून डोळे मिटले.
पण त्यावेळीला तिथे झालेला तो सौम्य बदलही लक्षात आला नाही. ती तर तिच्या भोवती तो कधी हात गुंफेल याची वाट बघत बसलेली. पण तो कसला वितळतोय ना, तो तर तिच्या बाबतीत प्रचंड संयमी होता. आताही तो तिचा हळवा नाजूक स्पर्श आणि थरथरणाऱ्या शरीराची ऊब मनात साठवत तो शांत बसलेला. त्याच्या शरीराला तिच्यानुसार ऍडजस्ट करायचेही त्याने कष्ट घेतले नाहीत. पण सध्या त्याचं मन मात्र कमालीचं शांत झालेलं. त्याच्या आयुष्याचा एकमेव सुकून होती ती, जिच्याशिवाय जगणंच अवघड होतं त्याच्यासाठी. अहो, पण काही टाइम होऊनही तो काहीच रिॲक्ट करत नाही बघून ती आता रडायच्याच घाईवर आलेली. त्याने स्वतःच्या भावनांना आवर घालत फक्त हुंकार भरला. तिचं इतक्या जवळ येणं त्याला सुखावत असलं तरी हालतही खराब होत होती. त्याचं काय ना, कितीही संयम ठेवला तरी होता तर तोही एक पुरुषच. आणि आपल्या मिठीत आपला हक्काचा माणूस असताना संयम ठेवणं थोडं कठीणच ना. किती किती दुष्ट आहात तुम्ही, मुद्दाम मला सतावताय ना. ती त्याच्या हृदयावर नक्षी काढत रडवेली होत बोलली. पण तिचं त्याच्या हृदयावर फिरणारं ते नाजूक असं बोट त्याला किती अस्वस्थ करत होतं हे कोणी त्याला विचारा. Yeah, you are right, I am a bad person. पण रावण तर दुष्टच होता ना. सकाळच्या झालेल्या गोष्टीवरून त्याने तिला सनसनीत टोमणा मारला, जो तिला बरोबर जाऊन जिवारी लागला. अहो, तुम्ही अजूनही तो विषय घेऊन बसलाय. ती तर केवळ एक चेष्टा होती, सोडा ना तो विषय. ती त्याच्या मांडीवर सरळ होत अगदी रडवेली होऊन त्याच्याकडे पाहते. त्याचं इतक्याशा गोष्टीवर इतकं चिडणं तिला पटत नव्हतं. त्यात त्याचं दुर्लक्ष करणं जीव घेत होतं तिचा. नक्की सोडू? पण तिच्या त्या सहज वाक्यावर त्याची भेदक नजर आणखी धारदार होऊन तिच्यावर रोखली गेली ना. अहो, मी तो विषय सोडा बोलतीये. त्याच्या बोलण्याचा रोख समजताच भीतीने आलेला काटा तिच्या पूर्ण शरीराला असा काही झणकारून गेला की तिच्या शरीराची ती कंपन त्यालाही जाणवली. पण मी कशाबद्दल बोलतोय हे कळतंय ना तुला? त्याने चिडतच अजून त्याची नजर तीक्ष्ण करताच, अहो प्लीज. त्याचं इतकं टोकाचं बोलणं बघून पुढच्या क्षणी तिच्या डोळ्यातून टपटप करत अश्रू ओघळू लागले.
ते बघून त्याच्या आधीच चिडलेल्या कपाळावर आणखी आट्या पडल्या ना. प्रत्येक वेळी डोळ्यांनीच उत्तर दिलं पाहिजे का? हे तोंड दिलंय ना देवाने, मग त्याचाही वापर करायचा ना जरा. तिचं इतक्या छोट्या छोट्या गोष्टीत रडणं त्याला सहनच व्हायचं नाही, कारण तो ज्या सियाला ओळखत होता ती तर त्याच्याशी भांडायला एका पायावर तयार असायची. अशी मुळूमुळू रडणारी सिया त्याची नव्हतीच मुळी. आन्सर मी फास्ट, सोडू का? त्याने आता आवाजात जास्तीची जरब ठेवून विचारताच तिने घाबरून नकारार्थी मान हलवली. तसं त्याने रागातच डोळे घट्ट मिटले, कारण मॅडमचं आत्ताही रडणं चालूच होतं. मगाशी आजी सांगत होती तेव्हा तर खूप इंटरेस्ट घेऊन तिला उत्तर देत होतीस, मग आता काय झालं? कोणाचं काय आणि किती ऐकायचं हे कळू नये का तुला? जे लगेच तिच्या बोलण्यात आलीस ते. तिचं रडणं सहन न होऊन अग्नेयचा आवाज आता जास्तच वाढला. तसेही ते सियाने घाबरून डोळे मिटले. त्याच्याकडे प्रेमाची अपेक्षा घेऊन आलेलं तिचं मन आता त्याच्या या रागाने खोलवर दुखावलं गेलं आणि पुढच्या क्षणी ती त्याच्या मांडीवरून उठायला जाणार तोच त्याने तिच्या भोवती हात गुंफत त्या नाजूक देहाला आपल्या विळख्यात कैद केलं. तसं तिला आणखीनच रडू आलं. त्याने इतकं दुखावलेलं की ती आता त्याच्याकडे बघतही नव्हती. सोडा सोडा, मला जाऊ द्या, मला नाही बोलायचं तुमच्याशी, तुम्ही फक्त मला रागवतच असता. सिया रडत बडबडत त्याचा हात सोडवण्याची झटापट करू लागलेली. डोंट घ्या, या माणसाची अकड काही जाईना. म्हणजे ते लेकरू रडतंय तरी ह्या माणसाला रागातच बोलायचं आहे. अरे बाबा, थोडं तरी प्रेमाने बोल तिच्याशी, मग कुठे ते लेकरू तुझ्या जवळ येईल ना. पण छे, वाकले तर साहेबांची हाईट नाही का कमी होणार? आजी आजी बरोबर बोलते की तुम्ही रावणच आहात आणि राक्षस सुद्धा. फक्त राग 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 करता येतो तुम्हाला. पण मी तर सिया आहे ना, आणि मी अशीच आहे. मूर्ख, बावळट, भोळसट, तुम्हाला जे वाटेल ते समजा. तुमच्यासारखं प्रत्येक वेळी डोक्याने विचार करता नाही येत मला. मी फक्त माझ्या मनाचं ऐकते.
मग त्यात काय चूक आणि बरोबर ते कळत नाही मला. पण तुम्ही मला कधीच समजू नाही शकत. तुम्हाला फक्त माझ्यावर रागवता आणि ओरडता येतं. आणि हो, भलेही मला तुमच्याबद्दल कोणी काहीही सांगितलं तरी माझ्या मनातल्या तुमच्या भावना कोणी म्हणजे कोणीच बदलू नाही शकत. पण तरी तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही मला अजून ओळखलाच नाहीत. सिया त्याच्या पकडीतून सुटण्याचा निरर्थक प्रयत्न करत रडत चाललेली. त्याचं सारखं सारखं ओरडणं तिच्या जिवारी लागलेलं. पण अग्नेय मात्र तिचा ऐकून मनातच गालात हसला. हेच तर हवे होतं त्याला, तिचा त्याच्यावरचा गडद विश्वास आणि पूर्ण हक्क. कारण बाहेरचं हे जग किती नीच आहे हे त्याच्याहून जास्त कोणाला माहीत होतं ना. भलेही तो त्याच्या या कमजोरीला कधीच जगासमोर आणून तिच्यावर या वाईट जगाची सावलीही पडू देणार नव्हता, पण कधी काही झालं तरी ती विश्वासाने त्याच्यासोबत असणं त्याला गरजेचं होतं. जणू पुढून येणाऱ्या वादळासाठी तो तिला आत्तापासून तयार करत होता. त्याच्या तोंडावर त्याला राक्षस बोलायची हिंमत केवळ हिच्यातच तर होती. बाकी लोकांसाठी तर त्याची नजरच पुरेशी असायची. जाना, आत्ता त्याने तिचे दोन्ही हात पकडून तिला प्रेमाने साथ घालताच तिला आणखीनच भरून आलं. कधी प्रेम कधी राग, हा मुलगा तर तिला पुरता छळत होता. शेवटी सहन न होऊन ती चेहऱ्यावर हात ठेवून जोरजोरात रडू लागली. ते बघून आता त्यालाच वाईट वाटलं. आपण जास्तच कडक वागलो का तिच्याशी असं वाटून गेलं त्याला. जाना, तो परत तिला आवाज देत तिचा हात खाली करायला जाणार तोच तिने त्याच्या हाताला झटका दिला. ते बघून साहेबांनी कपाळावर बोट घासत तिच्याकडे पाहिलं. प्रेमाने वागायचं आत्ता कुठे शिकत होता तो, मग असं कसं लगेच जमणार होतं ना? जाना, प्लीज स्टॉप क्राईंग. तुला एवढं रडू येतं कुठून? जर आत्ता तू शांत बसली नाही तर माझी गन आत्ताही माझ्या या ड्रॉवरमध्ये आहे. त्याने एका ड्रॉवरकडे इशारा करत सांगताच पुढच्या क्षणी तिचा आवाज घशात परतला ना, आणि हे पाखरू एकदम गुणी बाळासारखं लगेच शांत बसलं. म्हणजे अशा प्रकारे आपल्या प्रेमाला पॅम्पर करणारा हा पहिलाच महापुरुष असेल. कम पण तरी खालचा ओठ बाहेर काढून ती तिच्या त्या मोठ्या मोठ्या टपोऱ्या डोळ्यातलं पाणी अडवत आतल्या आत हुंकत त्यालाच बघत होती. तिचं इतकं गोड बघणं आणि त्यातही निरागस दिसणं बघून त्याने तरी कसं बरं स्वतःला अडवायचं ना, म्हणून त्यानेच तिला ओढून त्याच्या छातीशी लावलं. आणि उफ, काय सुखद फिलिंग होती ती त्याच्यासाठी. थोडा वेळ तो तिला शांत होऊ देत तसाच मिठीत घेऊन तिच्या केसांना कुरवाळत बसलेला. पण ती इतकी रडली होती की अजूनही मध्ये मध्ये हिचकत होती. पाप बिचारं ते लेकरू, प्रत्येक टाइमला इतकं रडणं गरजेचं आहे का? त्यात स्वतःच्या बॉडीचं टेम्परेचर वाढवून घेतलंयस. अग्नेय हलक्या रागात दटावत तिच्या भोवती त्याचे हात अजूनच घट्ट गुंफतो, जेणेकरून तिला निदान थंडी तरी वाजू नये. मग तुम्ही मला रडवताच का? सगळं तुम्ही करायचं आणि मग माझ्यावर ब्लेम करताय? सियाने नेहमीप्रमाणे तिच्या वाढलेल्या टेम्परेचरचं पोतही अग्नेयच्या डोक्यावर लादताच तो तर गालात हसला. स्वतःची चूक मान्य करेल ती सिया कसली. बरं, ही पण माझी चूक आहे ना? अग्नेय तिच्या कपाळावरच्या जखमेवर अलगट ओठ टेकवत तिच्या केसांवरही किस करतो. हो, सगळी तुमची चूक आहे, पण तरी तरी मला या चुकीच्याच माणसासोबत राहायचं आहे, ते पण आयुष्यभरासाठी. अहो प्लीज, तुमचा राग मान्य आहे मला, पण रागातही मला कधी सोडून नका जाऊ, नाहीतर मी सियाचा अचानक कातर झालेला आवाज ऐकून अग्नेयला कसं तरीच झालं आणि तिच्या भोवतीची पकड त्याची आपोआप अजून घट्ट झाली. जणू तो तिला स्पर्शाने सांगू पाहत होता की तो तिच्या आयुष्यभर सोबत आहे. माझ्या जानाला झोपायचं आहे ना? तिचं टेम्परेचर बघता त्याला काळजी दाटून आली. त्याने आता प्रेमाने तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तिचे दोन्ही गालांवरचे ओघळ अंगठ्याने अलवार पुसले. तसं आत्ता कुठे जाऊन त्याचा तो प्रेमळ आवाज कानावर पडताच तिला जास्तच भरून आलं. पण तिने आता स्वतःचा हुंदका अडवत खालीवर मान करत फक्त होकारार्थी मान हलवली. नाही म्हटलं तरी तिच्या मेडिसिनची गुंगी येत होतीच तिला. Let's go, मी तुला रूम मध्ये सोडून येतो. तिच्या त्या निरागस रूपावर तर किती जीव ओवाळून टाकावासा झालेला त्याला.
तो तिला खाली उतरवायला जाणार. नाही नाही, मला मला तुमच्या सोबतच झोपायचं आहे. तो सोडतो म्हणताच ती त्याला हक्काने अजूनच घट्ट बिलगली. त्याच्याशिवाय तिला आता कोणीच नको होतं, पण ती त्याच्यासोबत झोपायचं बोलतीये या विचारानेच त्याला घामच फुटला ना. तिच्यासोबत झोपणं त्याच्यासाठी तरी सोपं असणार होतं का? मग बघूया आता अग्नेयसाठी सियासोबत एकाच बेडवर झोपणं सोपं आहे की नाही ते पुढच्या भागात. त्यासाठी पुढची गुलाबी रात्र नक्कीच आवर्जून एन्जॉय करा. आणि आजचा हा ह्यांचा लवी डवी आणि तितकाच नोकझोक असलेला भाग जर तुम्हाला आवडला असेल तर भरभरून कमेंट्स करून सांगा आणि भरघोस लाईक द्या आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करून सबस्क्राईबही आठवणीने करा.